नमस्कार, मी रोहित जोगदंड. आज आपण रामटेक या ठिकाणी आले. इथे वंचित बहुजन आघाडीकडची या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची बहुजन सत्ताधिकार महासभा होत आहे. या सभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. तर काही नागरिक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सध्याच्या राजकारणाबद्दल काय परिस्थिती आहे वंचित बहुजन आघाडीची, कशा प्रकारचे विचार करतात सामान्य नागरिक. कुठून आला तुम्ही?
मी रामटेक तालुक्यातील कांद्री या छोट्याशा गावामधून गोरगरीब माझ्या कार्यकर्त्यांना इथे या ठिकाणी घेऊन आलेलो आहे.
सध्याच्या राजकारणामध्ये जो महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचा जो सत्ता वाटप, आपलं सीट वाटपचा चालू आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
बाळासाहेब आंबेडकर हे तत्वनिष्ठ आहेत, तत्वाशी कधीच तडजोड करणारे नाहीत आणि वंचित बहु बहुजन आघाडी याला स्वाभिमाना स्वाभिमानानं जे शोभल एवढ्या जागा ते मागत आहेत, बाकी इतर जागा मागत नाहीत आणि तेवढ्या जागा मिळाल्याशिवाय ते त्या कोणत्याच पक्षासोबत युती करणार नाहीत आणि कोणासोबत हात मिळवणीही करणार नाहीत. एवढा ठामपणे बाबा बाळासाहेबांवर आमचा विश्वास आहे.
पूर्वी पण बाळासाहेब आंबेडकर वारंवार म्हणत होते की आम्हाला महाविकास आघाडी सामील करून घ्या. आता बाळासाहेबांनी एक प्रस्ताव दिला आहे, पंधरा ओबीसी उमेदवार असले पाहिजे, तीन अल्पसंख्याक असले पाहिजे, मनोज जरांगे पाटलांना उमेदवार दिले पाहिजे जे मराठा आंदोलक, अशा प्रकारच्या काही मागण्या केल्या. एकीकडे भांडण आहे जागा वाटपांचे आणि एकीकडे बाळासाहेब काही मुद्दे घेऊन समोर येत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तर त्यांचे त्यांच्या आघाडीचे नाव आहे बहुजन वंचित आघाडी. जे जे वंचित राहिलेले आहेत आजपासून सत्ते सत्तेपासून खूप दूर राहिलेले आहेत आणि ज्यांना न्याय मिळाला नाही आजपर्यंत सरकारमध्ये, त्या सरकारमध्ये त्या त्या वंचित वंचितांचे उमेदवार त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत आणि त्यांच्या समस्येला वाचा फोडणारे उमेदवार तिथे जावेत, ही बाळासाहेबांची भूमिका आहे. आणि म्हणून ते सातत्याने म्हणतात की ज्या ज्या समाजाला आजपर्यंत तिथे उमेदवार मिळाले नाही किंवा त्यांचे प्रश्न मांडणारा त्या पटलावर कोणी मिळालं नाही, त्या त्या समाजाच्या लोकांना उमेदवारी दिली पाहिजे आणि त्यांचे प्रश्न हाताळणारा सक्षम उमेदवार असावा, अशी बहुजन वंचित आघाडीची भूमिका आहे. आणि म्हणून सातत्याने बाळासाहेब म्हणत आहेत की वंचित वंचितांकडून वंचितांमधून उमेदवारी द्यावी आणि म्हणून ते आपल्या मागणीवर ठामपणे उभे आहेत.
सध्याच्या राजकारणामध्ये भाजपला हरवणारा सध्या तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणता पक्ष वाटतोय की जो भाजपला हरवू शकतो?
वंचित वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका घेतली आहे, अगदी योग्यशीर भूमिका घेतली आहे. कारण या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंतच्या काळामध्ये कुठल्याही प्रस्थापित व्यवस्थेनं बोटावर मोजण्या इतक्या ओबीसीच्या लोकांना मतदानाचा उपयोग करून घेण्यासाठी फक्त त्या लोकांनाच उमेदवार दिलेली आहे. पण बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे ते या देश या महाराष्ट्रामध्ये पंधरा कमीत कमी पंधरा बहुजन ओबीसी लोकांना उमेदवारी मिळाली पाहिजे, तीन ते चार अल्पसंख्याक लोकांना मिळाली पाहिजे. मराठ्यांसाठी जो माणूस लढतोय, मराठ्यासाठी जो सक्षमपणे आरक्षणासाठी या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये लढतो आहे, त्या जरांगे पाटलांना जालन्यामधून तिकीट दिलीच पाहिजे महाविकास आघाडीने. ही जी भूमिका घेतली आहे अगदी योग्यशीर भूमिका घेतली आहे. म्हणून यावेळेस जर समजा महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडीने या लोक या लोकांना जर समजा उमेदवारी दिली तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये बहुजन विचाराचं सरकार येईल, बहुजन विचाराचे माणसं निवडून जाईल. कारण बहुजनांचे प्रश्न मांडणारे, ओबीसीचे प्रश्न मांडणारे फक्त ते कोणीच नाही आहे. कारण की जे बहु ओबीसीमधून जे निवडून गेलेले आहे ते भाजपचे प्रस्थापित व्यवस्थेचे त्यांचे ठेवलेले लोक आहेत, ते कुठलाही प्रश्न मांडू शकत नाही. ही त्यांची आज आमच्यासाठी ही शोकांतिका आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी ही जी भूमिका घेतली आहे योग्यशीर भूमिका आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने अशा प्रकारे पंधरा सीट बहुजनांना दिल्याच पाहिजे, अल्पसंख्याकांना तीन सीट दिल्याच पाहिजे. कारण आम्ही आतापर्यंत आता महाराष्ट्रामध्ये सत्तावीस जागेचा प्रस्ताव हा बहु जो दिलेला आहे तो प्रस्ताव दिलेला नसून आम्ही त्या ठिकाणी सत्तावीस जागेवरती आमची निवडून येण्याची क्षमता असल्याचं महाविकास आघाडीला सांगितलेलं आहे. आम्ही जर कदाचित आम्हाला यांनी सोबत घेतलं नाही तरी आमचे या ठिकाणी बहु वंचित बहुजन आघाडी स्वतंत्ररित्या सहा खासदार निवडून गेल्याशिवाय राहणार नाही. ही ही भूमिका महत्त्वाची आहे आणि निवडून जाणार आहे, हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
एकीकडे जे जागा वाटप चालू आहे, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे भांडण सुरू आहे, तर एकीकडे बाळासाहेब अशा प्रकारचे प्रस्ताव देत आहे, तर तुम्हाला काय वाटतं लवकरात लवकर महाविकास आघाडीमध्ये बा वंचित बहुजन आघाडीशी बोलणी करून जागांचा जो तिढा आहे तो लवकर सुटेल, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
तिढा हा लवकर सुटवला पाहिजे, कारण की अवघ्या काही क्षणामध्येच लोकसभेच्या निवडणुका आल्या पाहिजे. जर समजा यांनी जर तिढा सुटवलं सुटला नाही हा तर आपली जी खरी लढाई आहे भाजपला थांबवण्याची लढाई आहे. आणि खऱ्या अर्थानं जर महाविकास आघाडीला भाजपला थांबवायचं असेल तर हा तिढा लवकरात लवकर सोडून त्या पद्धतीनं प्रस्ताव जो दिला बाळासाहेबांनी तो त्यांनी मान्य करायला पाहिजे, असं इथल्या महाराष्ट्रातल्या सर्व वंचित बहुजनांना वाटतंय.